नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतकऱ्यांसाठी टॉप टेन बातम्या. पोळ्याच्या सण विदर्भ, मराठवाडा व महाराष्ट्रातील ग्रामीण भागात शेतकऱ्यांना आपल्या बैलांना सजवून पूजा केली. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत. महसूल विभागाकडून पंचनामे सुरू. लवकरच नुकसानभरपाई खात्यात जमा होणार आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होण्यात अपेक्षा. शेतकरी मित्रांनो, काही जण युट्यूबवर सांगत आहे आज होणार आहे, उद्या होणार आहे, ते त्याच्या मनानं काही बी सांगत आहे. सोयाबीन पिकात रोगराई. काही जिल्ह्यात सोयाबीन पिकावर अळीचा दुष्परिणाम वाढण्याची शेतकऱ्यांची तक्रार आली आहे. कापसाचा भाव बाजार समित्यांमध्ये कापसाचा भाव सात हजार आठशे ते आठ हजार दोनशे दरम्यान, शेतकऱ्यांची चिंता. खते व बियाणाचा तुटवडा. पावसाळ्यामुळे मागणी वाढलेल्या खत व वितरणात अडथळे. शेतकऱ्यांना रांगा लावाव्या लागत आहे. पीक विमा अर्जाची अंतिम तारीख काही जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांना अर्ज करण्यात येणार आहे. त्याच्या पुढे येणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर केला नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. सरकारकडून कर्जमाफी विचार. शेतकरी संघटनेच्या दबावामुळे राज्य सरकारने सकारात्मक पाऊस पाऊल उचललेलं आहे. कृषी विभागाकडून सेंद्रिय शेती प्रशिक्षण शिबिर सुरू. शेतकऱ्यांना थेट बाजारपेठामध्ये मिळवून देणारी हमी. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो.